सगळ्या साड्यांचे पैशाचा गुंडाळा केलाय.
अयो.
वस्तीवर विकलेल्या साड्या.
तिने पैसे कसे चालवलेत बघा की, जुळवले सुद्धा नाहीत नीट.
ते काय झालं, <laughs> साड्या वस्तीवर तीच विकल्या अगं मैत्रिणींना सगळ्या. आणि मग आता ऑनलाईनचं ज्यांचं पेमेंट आलंय ना त्यांना सगळ्यांना आता आज आणायला चालली. आणि मी चालली आई साहेबांनी घेतलेली साडी नेसून. तुम्ही म्हणता ना काही कुणी घेतलेली, तर मी दोन तीन वेळा घातली होती. स्पेशल काय असलं तर घालते, नाही तर मग नाही घालत, नेसत, कारण काही छान आहे ना ग. हो का,
हम्म.
ही अशी मस्तपैकी त्याला डिझाईन वगैरे आहे आणि छान आहे. त्यांनी मला तीन साड्या, तीन ते चार साड्या घेतल्या त्या आई साहेबांनी, त्यातली ही एक आहे आणि त्यांनी ही स्पेशल आणली होती. तर सांगितलं एखाद्याने आपल्यावरती म्हणजे फुल म्हणजे आपल्याला एखाद्याने एखादी गोष्ट दिलेली असली ना तर ती जलंबर कधी विसरायची नसते. पुढं जरी आपण किती जरी पोट मोठं झालं काय झालं ना तरी आपल्याला ज्यावेळेस गरज असते ना त्यावेळेस त्यांनी आपल्याला काय दिलेलं असतं ना ते विसरायचं नसतं. ही पर्स पण मला त्यांनीच दिलेली. मी फक्त दुबईला जाताना दुसरी पर्स वापरली होती, कारण का ही मोठी असल्यामुळं. पण दुबईवरनं माघारी आलं की परत ना मी ह्यातमध्येच ती सगळं सामान ठेवते, कारण त्यांनी मला लय प्रेमाने आणलेली आणि हिथून तिथून नाही अमेरिकेहून आणली होती, त्याच्यामुळं छान आहे ना.
हम्म.
आता हे पैसे सगळे हिथंच विकलेलं सामान आहे ना. आणि मी चालले आता साड्या आणायला. माझ्या ज्या ज्या ताईसाहेबांचं पेमेंट येऊन पडलंय मला त्या ताईसाहेबांना साड्या आम्ही घेऊन येतोय. तुम्हाला उद्याच्याला त्या साड्या सगळ्या कुरिअरला टाकल्या जाते ना. बाकीच्या तर तशाच तिकडली तिकडच पाठवल्या ते त्या. पण काय हिथं आल्याच्या नंतर ना मग आल्यावरती सतत ते दुकानदारांना तरी आणि इथं दाखवाय पण लागतात ना बायकांना, त्याच्यामुळं दे माझं पैसे.
<laughs> ते माझं पैसे.
तसं नसतं देच पप्पा.
तू बस. हम्म. तू काय माहिती झाली का?
म्हणजे मी साड्या ऐकले वस्तीवर गावातनं उडवडीनं काल तू सुप्याचे एक ताईसाहेब आलत्या
ते आप ते आपलं आपलं पैसे ते.
वस्तीवर बाया येतात आणि मस्तपैकी साड्या घेऊन जातात. ते मनीषा लय भारी साड्या आहेत म्हणते, ते अजून घेऊन ये चाललीच म्हणून बाया. आज
<laughs>
रात्री सगळं मिळून किती सत्तेचाळीस का अठ्ठेचाळीस किलो पार्सल टाकलं ना, आणि पोस्टातलं पण दिलं.
हम्म.
आता सकाळी दिलं का नेऊन रोनाकडं
रोनक नव्हता आला, मोहित त्यांच्यात दिलं.
घेतो म्हणला लागते तुम्ही.
ते फोन करून रोनकला सांगावं लागेल ना तुम्हाला.
हा सगळं पार्सल कुरिअर टाकले, लाडूचं भाजून ठेवले, नाणे आज लाडू करते ना, नाणीला सांग लाडू करा.
तिथं मशीन मोजायची, मशीन पैसे मोजायचे.
हम्म दाखवा.
थांबा.
नका माझा मोजाय नको, तुम्हाला सगळंच कळतं. मग थांबा, सोडा म्हणलं थांबा.
पण मी मोजून ठेवली एकदा, मोजून घेतली.
मैत्रिणींना ही माझी साड्या ऐकलेली दोन तीन दिवसात आल्यापासून ही साड्याची रक्कम.
यो ले जाओ.
जय गुरुदेव दत्त. चला
नीट ठेवतोच मी. लय खर्च.
चलो,
Bye bye.
Bye bye. ह्या साड्या
त्या का चालवलेत?
ह्या जाता जाता त्यांच्यात इथे हे इकडल्या त्या उंड उंड ह्याच्या घे,
<laughs>
रूट वरच्या
रूटवरल्या साड्या आहेत. चला,
बाय.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता निघा, तांबाटे घेतल्यात खायला गाडीवर जाता जाता.
माझं खाऊ राहिला इथं.
गाडीत असलं तर दाजींची कला आहे. माझी देवपूजा ही सगळं झाले, अगरबत्ती वगैरे लावून चाल.
डुगो डुगो उघड.
हां, हे द्यायच्यात जाता जाता मैत्रिणींनो. तीन साड्या आहेत वेगवेगळ्या, बघू शकता.
साड्या म्हणजे
ती ओळखीची आहेत माझी मैत्रीण आहे, तिने सांगितले होते. तिघी जणी मैत्रिणींनी घेतल्यात. मग ते म्हणले येता येता दी, म्हणलं देती तर जाता जाता द्यायचं. काहीतरी मला बघायचंय. हो हाय काहीतरी. निघालो आता आणि थोडंसं फ्रेश वाटते,
निघालो इकडं आम्ही
<laughs> भारी वाटते.
साड्या आणायला.
हा
मला तर भाडंच लय लागते यंदा. काय कळा ना, गेल्या आठवड्यात एक भाडं, आता एक भाडं.
हो, दाजीला लय भाडं देते मी. साड्या आणायला जायला भाडं लागतं मला, फुकट नाही मैत्रिणींना.
हा
अगं
हा, मग कोणी कोणाचं फुकट काम करू नका. दोन रुपये घ्या आणि करा.
नाही
घरचं असलं मग काय झालं, लिहून ठेवायचं.
होय का?
हम्म.
कसं आहे कळलं का?
मागच्या पानावर लिहायचं आणि आपल्याला वाटलं नको मान पान फाडून घ्यायचं
<laughs> असं नाही, हे माझ्यावर येतात, मला सपोर्ट करतात.
लगेच.
एखादी स्त्री पुढे जात असताना ना सगळ्यात महत्वाचं म्हणजे तिच्या घरच्यांनी तिला सपोर्ट केला पाहिजे. ते जर म्हणली मला ह्या गोष्टी हा हा असं असं एक एक घरातून काही गोष्टी चालू करायच्या त्या इथं विकायला ह्याला, तर तिला ऑनलाईन पहिल्यांदा तिला सपोर्ट केला पाहिजे. घरातले जी वयस्कर सासूबाई असू द्या, तिच्या मालक असू द्या, त्यांनी तिला प्रोत्साहन दिलं पाहिजे. चल बाबा, आता मी ह्यांना म्हणलं मला साड्या विकायच्या, तर त्या दिवशी माझ्याबरोबर आलं लगेच बघू लागायला आलं. त्या साड्या संपल्या, दुसऱ्या ऑर्डर आल्या. तर मग आज परत आम्ही निघालोय आणायला. थोडे अजून चार दोन दुकानं बघतो आम्ही. जरी होलसेलची चांगल्या क्वालिटीची ब्रँडमधलं जर कोणाला माहीत असेल तर तुम्ही सुचवा मला. माझ्याकडून किमतींचं काय इकडे तिकडे होत असेल थोडंसं. पहिल्यांदा मी नवीन आहे, मार्जिन ठेवलं नाही मैत्रिणींनो.
शंभर दीडशे रुपये सुद्धा मार्जिन नाही ठेवलेलं. पण हळूहळू शिकतं माणूस, होय दिस बाप्पा, लगे लगे माणूस शिकत नाही.
हा.
मी पण मला तुम्हाला जर वाटत असेल की बाबा चांगल्या क्वालिटीचे आहे अमक्या ठिकाणी तमक्या ठिकाणी दुकानं, तर मला त्यांचा अवश्य ॲड्रेस द्या. मी नक्की त्यांच्याबरोबर कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करेन. माणूस ही चुकीतूनच शिकत असतं आणि आईच्या पोटात कुठली गोष्ट शिकून आलेलं नसतं, हे असं शिकत असतं. मूल बघा जन्माला आल्यावरती तीन वर्ष लागतात, दोन वर्ष लागतात का नाही त्याला सरळ चालायला. धडपडत धडपडत पडत उठत बसत शिकतं का नाही. मग ती पडलंय म्हणून ती काय ती म्हणतं का मी आता कशाला, मी आता नाही परत न चालत, मी आता तसाच बसून राहतो, नाही. मग लहान मुलांसारखं आपलं ती कशी धडपडते, ती पडते, ती आईने धप्पा टाकला तरी तिथंच जाते, ती इथं जाऊ नको म्हणलं तर तिथंच जाणार, ही वस्तू घेऊ नको म्हणलं तर तीच वस्तू घेणार, रट्ट खातं ती, पण तीच करतं का नाही तपलं काय काय पुरं करायचंय तसं तसं असतं. कसं राहतं, एखादी गोष्ट करायला लागल्यावरती आपल्याला लगेच त्यातमध्ये यश येईन असंच नाही, पण त्यातून काहीतरी माणूस शिकतं. म्हणून तुम्ही बी कुत्र्याचं कुत्रे हा धडकायचं बी वाटतं तसं तुम्ही बी. आणि निगेटिव्ह काही गोष्टी येतात आपल्या आयुष्यामध्ये, म्हणजे निगेटिव्ह बोललं जातं, निगेटिव्ह. मग आता मला पण काही गोष्टींचे निगेटिव्ह कमेंट येतात होतात, पण आता मी नाही लक्ष देत, कारण का आपण त्यातनं पुढे गेलेलो आहे. आणि थोडीफार आपल्याला बोलणारे बी असतात बाबा, ते बोलल्याशिवाय आपण पण सुधरत नसतो. आपल्याकडून काही चुका होत असतात ते आपल्याला कळतात की आपण ह्या गोष्टी चुकतोय. आता मसाल्याचं हे जर तर सगळं सक्सेस झालेलं आहे. मी असली नसली तरी ह्या दोघी जणी सगळं बघतात. जी मी एकटी बघत होती पहिले ते त्या दोघींवरती सोपवलंय. घरातल्या सगळ्या गोष्टी मला सगळं ताईंना आणि सगळं करू लागतं ते ॲडजस्ट. माझ्या पोरांना खायला दे, खायला करून खायला, सगळं अख्खं घर सांभाळतात. एक आई जशी आपल्या पोरांना सगळं घरदार सांभाळते तसं नानीन ताई सांभाळते. ह्या दोघींच्या सपोर्टने मी पुढे चाललेली मैत्रिणीनं. कसं राहतं, कुणीतरी आपल्याला आपण चांगलं असलं ना आपल्याला चांगली माणसं भेटत बी असतात. फक्त आपण त्यांच्यावरती विश्वास ठेवायला शिकलं पाहिजे. आणि ज्यांच्या ज्यांना ज्यांना काय काय बिझनेस करायचंय ना त्यांनी धडपडा, तुम्ही करा, तुम्ही काय करू शकताय ती करा, नक्की यशस्वी व्हाल. कसं काय
हा.
असा छान रस्ता झाल्यामुळे लगेच आम्हाला रस्ता उरकतो जायला,
आलं पाठच.
पाटस आलं. कागदी फुलं लावलेत किती त्यांनी भारी, म्हणजे हे केले घाटात ना अशी फुलं लावल्यावरती छान दिसन, सुंदर दिसन.
कंपनी.
एक नियोजन असतं सगळ्या गोष्टींचं. हा र- ही अं, किती छान वाटतंय.